नमस्कार मी प्रतीक्षा डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत आम्हाला लोकसभेच्या निवडणुकीत आलेला पराभव आम्ही स्वीकारला मात्र शरद पवार गटाचे काही पदाधिकारी त्यांचा विजय साजरा करण्याचा राक्षसी पॅटर्न त्यांनी दाखवून दिलाय पारनेरचा नवनिर्वाचित खासदार निलेश लंके याचा कट्टर समर्थक राहुल झावरे यांनी राक्षसीपणे आपला विजय साजरा करायला सुरुवात केली हाती दहा पंधरा कार्यकर्त्यांना घेऊन महायुतीचे उमेदवार डॉक्टर विखे पाटील यांचा प्रचार करणाऱ्यांवरती हल्ला सुरू झालाय याच्या डोक्यात सत्ता इतकी गेली आहे की उन्मत्त झालेल्या या हरामखोर राहुल झावरेने पानबंदच्या घरात घुसून त्याच्या गर्भवती पत्नीला मारहाण केली तिच्या पोटात लाता घातल्या तिला जातीवाचक शिव्या दिल्या पानबनच्या मातोश्रीला सुद्धा शिविगाळ केली मारहाण केली आणि जमावाने हल्ला केला या राहुल झावरेवर कायदा तर त्याला शिक्षा देईलच मात्र नवनिर्वाचित खासदार ज्याचा हा चेला चपाटा आहे तो निलेश लंके आणि या सगळ्यांची नेता मोठी ताई या नराधमाला पाठीशी घालणार की शिक्षा देणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे म्हणतात ना आलेलं यश पचवता आलं पाहिजे मिरवताही आलं पाहिजे पण महाविकास आघाडीच्या या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या नेत्यांच्या डोक्यात सत्तेची हवा गेली यांचा माज शिवरायांच्या पावनभूमीमध्ये सहन केला जाणार नाही आणि राहुल झावरे सारख्या या औरंग्याच्या औलादीला या जिजाऊच्या लेखीस धडा शिकवतील हे मात्र नक्की धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र नमस्ते मी सुवर्ण धाडगे अध्यक्ष पारनेर तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवारगट आज राज्याच्या एक महत्वाच्या नेत्या चित्रताई वाघ पारनेरच्या एका विषयावर बोलल्या ताई तुम्ही पारनेरच्या विषयावर बोलत असताना त्या पारनेरच्या विषयाचा अभ्यास केलाय का, का ते पारनेरचं प्रकरण काय आहे नेमकं समजून घेतलंय का आणि त्या प्रकरणामध्ये तुम्ही जे बोललात ते प्रकरण धादांतपणे नव्हे तर शंभर खोटं आहे आणि त्या प्रकरणावर ताई तुम्ही बोललात महिलांचे प्रश्न सोडवत असताना महिलांवर तुम्ही बोलत असताना ज्या ज्या वेळेस तुम्ही महिलांचे प्रश्न मांडता महिलांवर बोलता ताई तुमचा कुठला आरोप कधी खरा निघला ताई तुमचा एकही आरोप ठिकाणी कुठेच खरा निघलेला नाही मणिपूर मध्ये ज्यावेळेस महिलांची नग्न दिंद काढली जाते त्यावेळी त्यावेळेस तुम्ही कुठे होतात कुठल्या बिळात लपून बसला होता त्याचबरोबर तुझ्या चव्हाण वर ज्यावेळेस अन्याय झाला अत्याचार झाला त्यावेळेस चित्राताई तुम्ही कुठे होता न्याय मिळून दिला का तुम्ही पूजा चव्हाणला तर नाही न्याय मिळून दिला त्या प्रकरणात चार पैशाच्या साठी तुम्ही कुठे विकला गेलात चित्राताई हा प्रश्न माझ्यासारख्या एका सामान्य महिला भगिनीला पडतो त्यानंतर पुढचं प्रकरण म्हणजे महिला कुस्तीपट्टूवर त्याच्यात झाला चित्राताई किती बोललात तुम्ही त्या प्रकरणावर तुमचं तर सरकार होतं राज्यात सरकार होतं तुमचं केंद्रात सरकार होत कुठे न्याय मिळून दिला त्या महिला कुस्तीपट्टूला अहो असे किती प्रकरण सांगू त्या महबूब बाईशेख त्यांच्यावर तुम्ही आरोप केले होते महाराष्ट्र राज्य युवकचे प्रदेश अध्यक्ष आहेत ते त्यांच्यावर तुम्ही आरोप केला होता ताई कुठे गेला तो आरोप निघला आरोप खरा अहो सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं महबूब शेख निर्दोष आहेत ताई कुठल्याही गोष्टीवर आरोप करताना तो जपून करा आणि खरा असेल तरच आरोप करायचा खोटा आरोप अजिबात करायचा नाही या ठिकाणी तुम्ही भाग्य विधाते नगर दक्षिणचे दमदार खासदार आदरणीय निलेश लंके साहेबांवर बोललात ताई काय बोललात त्यांच्यावर बोलत असताना तुम्ही भाषा काय वापरली एकेरी भाषा बोलताय एका लोकनियुक्त खासदाराला वर सुप्रिया ताई मार बोलत असताना काय बोलतात ताई अहो ज्या सुप्रिया ताई महाराष्ट्रातील महिला भगिनींवर ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल अत्याचार होईल त्या त्या प्रत्येक अन्यायामध्ये अत्याचारामध्ये महिला भगिनींच्या बाजूने एक खामपुडे उभे राहणाऱ्या आमच्या सौ सुप्रिया ताई आहेत त्याचबरोबर कोरोना सारख्या महाभयंकर संकटामध्ये लोकनेत्याने केलेलं काम आठवा आणि मग त्यांच्यावर आरोप करताना तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे ताई तुम्ही ह्या ज्या घेतात ना तर माझी तुम्हाला एक विनंती आहे या सुपाऱ्या घ्यायचं बंद करा तुमच्या सुपाऱ्यांनी कुठेच काही होत नाही किंवा कुठलाच आरोप सिद्ध होत नाही तर माझी एक महिला या नात्याने तुम्हाला विनंती आहे का कुठल्याही प्रकरणावर आरोप करत असताना त्या आरोपाची सत्यता पहा आणि मगच बोला धन्यवाद